एकेकाळी पुणे शहर आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी Congress चा बालेकिल्ला होता. सध्या परिस्थितीला जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं चांगलं प्राबल्य असलं तरी पुणे शहरामध्ये मात्र भाजपचाच बोलबाला असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे शहर हा भाजपचा गड बनलाय आणि हा गड भेदायचा असेल तर दादांसोबत साहेब देखील असायला पाहिजेत, असा सूर काहीसा उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी आवळला असल्याचं पाहायला मिळते. भाजपने दोन हजार सतराची महापालिका निवडणूक स्वबळावर लढवली, त्यावेळी भाजपला मोठं बहुमत मिळालं. भाजपचे तब्बल शंभर नगरसेवक पुणे महापालिकेत होते. दुसऱ्या नंबरवरती चाळीस नगरसेवकांसह राष्ट्रवादी Congress राहिली, तर ShivSena आणि Congress ला मात्र प्रत्येकी दहा जागांवर समाधान मानावं लागलं. एवढं प्रचंड असं यश मिळवत भाजपने राष्ट्रवादी Congress च्या हातात असलेली सत्ता खेचून घेतली होती. यंदा भाजपकडून पुणे महापालिकेची सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी राष्ट्रवादी Congress प्रयत्नशील आहे. असं असलं तरी सध्या स्थितीला भाजपची पुण्यातील ताकद प्रचंड वाढली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपने पुण्यात मोठा विजय साकारलाय. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील भाजपच्या सहाच्या सहा आमदार हे निवडून आलेत. त्यामुळे भाजपच्या नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्फिडन्स वाढलाय. त्यामुळे वरिष्ठ पातळीपासून खालच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पुणे महापालिकेची निवडणूक ही स्वबळावर लढवावी याबाबत एकमत असल्याचं पाहायला मिळते. अशा परिस्थितीमध्ये जर भाजपच्या वाढलेल्या ताकदीबरोबरच दोन हात करायची वेळ पडल्यास दोन्ही राष्ट्रवादी Congress एकत्र येण्याची गरज असल्याचं उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress मधील काही पदाधिकाऱ्यांना वाटत आहे. काही पदाधिकारी उघड उघड आपलं मत ही व्यक्त पदाधिकारी खाजगीत आपलं म्हणणं ajitpawar आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवताना पाहायला मिळते. पुण्यामध्ये याच कारणामुळे पोस्टर लागलेत. मुख्यमंत्री ajitpawar यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी युवक उपाध्यक्ष असलेले करण गायकवाड यांनी पुणे शहरामध्ये फ्लेक्स लावले. फ्लेक्समध्ये मुख्यमंत्री ajitpawar, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा एकत्रित फोटो लावण्यात आलाय. तसंच पुणे महानगरपालिका आपल्याकडे पाहिजे असेल तर एकत्र यायला हवं असंही लिहिण्यात आलंय. राष्ट्रवादी Congress कडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना आपल्या विजयाची हमी हवी आहे. त्यामुळे पुण्यामध्ये भाजपसारख्या बलाढ्य प्रतिस्पर्धेबरोबर ती दोन हात करण्यासाठी जास्तीत जास्त ताकद आपल्यासोबत हवी या दृष्टिकोनातून दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं यासाठी काही पदाधिकारी दादांना गळ घालताना पाहायला मिळत आहे.